प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बांगलादेशातील हिंदूंच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात मिरजेत हिंदू एकता आंदोलन संघटनेचे आंदोलन, बांगलादेशचा झेंडा जाळला. बांगलादेशातील हिंदूंच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आणि स्वामी चिन्मय कृष्णानंद महाराजांच्यावर झालेल्या कारवाईच्या विरोधात मिरजेत हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी बांगलादेशचा झेंडा जाळला. या आंदोलनात इस्कॉन आणि हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीनराजे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, मिरज शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, दत्ता बोकरे, राजू शिंदे, आकाश जाधव, प्रकाश कोरे, अवधूत जाधव, भाजप जिल्हा महामंत्री मोहन वाटवे, प्रथमेश कोरे, प्रकाश कोरे, मयूर स्वक्षार, कृष्णा नायडू, विजयसिंह राजपूत, दीपक नायडू, मराठा महासंघाचे अभिजित शिंदे, इस्कॉनचे निताई पाल प्रभू, वैष्णव किंकर हे आंदोलनात सहभागी झाले होते. दरम्यान या आंदोलनाला काँग्रेसच्या नेत्यांनी पाठिंबा देत आंदोलनामध्ये सहभाग घेतला. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर, माजी नगरसेवक संजय मेंढे, शिवसेनेचे तानाजी सातपुते, सुलेमान मुजावर आणि वसीम रोहिले यांनी हिंदू एकता आंदोलनामध्ये सहभाग घेत बांगलादेशचा निषेध नोंदवला.
मिरज शहरामध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने तसेच प्रमुख हिंदू संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी आज हिंदू एकता आंदोलनातर्फे श्रीकांत चौकात धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंच्या मुलीवर, महिलांच्यावर, भगिनींच्यावर जे अत्याचार होतात त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आणि सरकारला आम्ही जाब विचारण्यासाठी हे आंदोलन घेतलेलं आहे. भारत सरकारने बांगलादेशामध्ये जे हिंदूवर अत्याचार होतात त्याच्यासाठी त्वरित पावले उचलून कारवाई करून हिंदूचं संरक्षण करावं असं हिंदू एकता आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. या भारतामध्ये जे बांगलादेशी घुसलेले आहेत त्या बांगलादेश घुसखोरांना हुडकून त्यांच्या मायदेशी परत पाठवावं आणि या भारतामध्ये जे दंगे धोपे जे घडतात त्या रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशींच्यामुळे हे देशामध्ये वातावरण दूषित व्हायला लागलंय. या सर्वांना हुडकून काढून सरकारने परत पाठवावं अशी हिंदू एकताची प्रमुख मागणी आहे. आणि तसेच बांगलादेशमधील हिंदूंचे संरक्षण करण्यासाठी त्वरित कडक पावले उचलावी, अन्यथा हा उद्रेक.